नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आहे ना आपलं सकाळी सकाळीच काम सुरू झालंय. तर हे बघा, सकाळीच पडले होते मी गाडीवर. तर हे बघा, सकाळी सकाळीच आपलं सोयाबीन चाळायचं काम सुरू झालंय. तर कालच चाळणी आणून ठेवलेली होती आणि आज लगेच सकाळी सकाळीच सुरू केलं. तर एवढा गंज आहे तो चाळून झालाय आणि बाकी इकडं राहिलं एवढं आता चाळायचं. आणि चाळायला पटपट होतंय. मागच्या वर्षी ना सोयाबीन थोडीशी ओल्यामध्ये काढली होती, त्यामुळे ना खाली येत नव्हतं दाणा. आता दाणा आहे ना वाळलेला पण आहे, भरपूर दिवसापासून वाळती पण आहे ती, वाळलेला पण आहे, त्याच्यामुळे तो पटकन खाली निसटतोय चाळणीतून, त्यामुळे पटपट होतंय. तर एवढं काही नाही, फक्त दहा पंधरा मिनटं लागले होते चाळायला. तर आता आम्ही जेवण करून परत त्या कामाला लागतोय. तर गाईला वासराला मस्त बांधून दिले, इथून दिसतंय की नाही. तर लांब बांधले आज, मका उभीच आहे, त्यांनी फक्त बिट्ट्या काढून नेलेले, तर त्या शेतामध्ये बांधलेलं आहे. थोडेसे आपल्या घासामध्ये पण आहे. आणि हे काम झालं की दुसऱ्या कामाला बघू काय काय काम करायचं ते. तर हे बघा, इकडच्या साईडने इथं पडताय दाणे, चांगले दाणे ह्या गंजावरती टाकतोय आम्ही. आणि इकडच्या साईडने पडताय ते खराब हात आहे. हे बघा या साईडने टाकतोय. तर हे बघा, सोयाबीन गा पूर्ण चाळून झाली आणि चाळणी पण गेली, शेजारच्यांनी नेली आणि खाली हे बघा एवढं निघालंय. तर आता याच्यातून आहे ना चाळणीने, छोटी जी चाळणी त्याने चाळून बघते, तर त्यांनी बारीक बारीक माती निघते, पण मोठे मोठे जे कडे आहे ते काय त्या मा चाळणीने निघत नाही. आणि त्या चाळणीने पण डबल आम्ही टाकून पाहिलं होतं त्याच्यामध्ये, पण सरळ माती खाली येऊ राहिली आणि थोडीशी डाळ पण झालेली, त्याच्यामुळे मग ती डाळ पण खाली येते, त्याच्यामुळे मग ते असं हातानेच नीट करावं लागेल. तर ट्रॅक्टर ते इथं लावून बघतोय शेड शेडमध्ये की व्यवस्थित लावतोय तो की नाही. तर आधी थोडंसं इकडचं जे आपण नांगरलेलं आहे त्याच्यामध्ये फण मारून बघतोय.
तर मी ना थोडेसे त्या दिवशी तुम्हाला म्हटले की बिट्ट्या पडलेले त्या गोळा करून आणते. काय हो? तर इथं ह्या जे रान आहे त्याच्यामध्ये मारायचं आहे हे फण. तर नागराणी ना खूप मोठे मोठे ढेकळं निघतंय आणि ते पण ओलले, त्याला वाळायला खूप वेळ जाईल आणि रोटरी मारल्यानंतर पूर्ण गरा तयार होईल त्याचा एकदम. वाफे वगैरे जर बांधले तर मोठे मोठे खडे वगैरे निघतील त्याच्यातून, त्याच्यामुळं जास्त फूट तूट होईल गहू जर केला तर. त्याच्यामुळं मग फण मारून बघता येते कसं होतं. तर गाय आणि वासरू अजून वावरातच आहे. आज ना थोडंसं गरम पण होते, थंडी नाही आहे, तर वातावरण लवकरच असं पावसासारखं झालंय म्हणून असं वाटतंय की खूप वेळ झाला की काय.